mahad इथल्या चवदार तळे परिसरात आमदार jitendraawhad यांनी manusmriti दहन केलं. यावेळी त्यांच्याकडून अनावधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना झाली आणि यामुळे राज्यभर भाजपकडून आव्हाडांचा निषेध केला जातोय. भाजपकडून आव्हाडांवर टीका होत असताना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील नेते chhganbhujbal हे आव्हाडांचा बचाव करण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत.
manusmriti दहनाचा मुद्दा बाजूला राहिला आणि भडका उडाला जितेंद्र आव्हाडांविरोधात. mahad येथील चवदार तळ्यावर मनुस्मृतीचं दहन करताना आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. आपली चूक लक्षात येताच त्यांनी माफी देखील मागितली. पण सत्ताधाऱ्यांनी आव्हाडांविरोधात सलग दुसऱ्या दिवशी आक्रमक भूमिका घेतली. राज्यभर भाजपाकडून आव्हाडांचा निषेध करण्यात आला. भाजपाकडून आव्हाडांवर टीका होत असताना सत्ताधारी राष्ट्रवादीचे नेते chhganbhujbal हे आव्हाडांचा बचाव करण्यासाठी पुढे सरसावलेत. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील श्लोकांचा समावेश करू पाहणाऱ्या शिक्षण विभागासह शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांवर त्यांनी टीका केली. दरम्यान जितेंद्र आव्हाडांवर टीका होत असताना त्यांच्या पक्षातील आणि महाविकास आघाडीमधील नेत्यांनी देखील त्यांची बाजू घेतली.
jitendraawhad एका चांगल्या भावनेने तिथे गेले. काही झाली असेल, काही झालं असेल, पण त्यांची भावना चांगली होती की manusmriti ही जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु चुकून त्यांनी जे आहे बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याच्यावर आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं आणि फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी. पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली.
पुरोगामित्वाचा ढोल बडवणारे भुजबळ साहेब, अशा प्रकारे त्यांची भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्यानंतर फाडणाऱ्याच्या बाबतीनं सहानुभूती व्यक्त करणं हे दुर्दैवी आहे.
राष्ट्रवादी भुजबळ साहेब माझ्या मागे उभे राहिले हो, भुजबळ साहेब. तेच बहुजनांची समाज व्यवस्था ज्यांना व्यवस्थित समजते ते भुजबळ साहेब माझ्या मागे उभे आहेत. बाकीच्यांची मला.
एकीकडे जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजपनं आक्रमक भूमिका घेतल्याचं बघायला मिळालं, तर दुसरीकडे आव्हाडांच्या समर्थनार्थ शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळतंय. manusmriti विरोधातील मूळ मुद्दा भरकटू नये यासाठी मुंबईसह नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आलं. jitendraawhad समर्थकांकडून नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मनुस्मृतीच्या प्रतीचं दहन केलं.
manusmriti वरती न बोलणारे लोक आज जितेंद्र आव्हाड साहेबांचा धिक्कार करतायत. आम्ही सर्वजण मनुवादी सरकारचा आणि जो श्लोक दहावीच्या पुस्तकात घेतायत त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हे भाजप सरकार, शिंदे सरकार या महाराष्ट्रात परत मनुवाद आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा मनुवाद आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सर्वजण डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांच्या मागे उभे आहोत हेच सांगतोय. bjp सरकारने जर यापुढे देखील मनुचा असा हा श्लोक किंवा अभ्यासक्रमात काही आणण्याचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही bjp सरकारच्या आणि संबंधित मंत्र्यांच्या घराबाहेर आंदोलन करणार.
दरम्यान बाबासाहेबांच्या फोटोची विटंबना केल्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड अडचणीत आलेत. पुण्याच्या बंड गार्डन, रायगडच्या mahadमध्ये जितेंद्र आव्हाडांविरोधात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेकडून आव्हाडांच्या अटकेची मागणी केली जाते. मात्र यावरून वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी भाजपला लक्ष्य केलंय.
कालच आम्ही असं ते स्टेटमेंट काढलं होतं की <clears throat> manusmriti एकदाच जाळल्या गेली, आता असं मनातून काढली पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
भाजप याचं राजकारण करत आहे.
करणारच ना, सोडणार कोण? त्यांना manusmriti चा उदो उदो करून घ्यायचं तेव्हा ते करते, त्याचं भांडवल करणारच ते.
काय आहे की जितेंद्र आव्हाड राजनैतिक दृश्य आपण बघितलं तर ते आमचे विरोधातले आहे, पण जे मी प्रकरण बघितलेलं आहे, मी प्रामाणिकपणे मला असं वाटतं की ते नजरचुकीने ते झालेलं असेल आणि त्याचं जे बाऊ करण्यात येत आहे, त्याचा विरोध ज्या प्रकारे, ते फक्त एक राजनैतिक षडयंत्र आहे असं मला वाटतं.
भाजपने राज्यभरात आव्हाडांच्या निषेधार्थ आंदोलन सुरू केलंय. याच सर्व पार्श्वभूमीवर आज आव्हाडांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. परंतु राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महात्मा फुलेंची माफी मागितली होती का? चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांवर बोलले तेव्हा त्यांनी माफी मागितली होती का? असा पलटवार आव्हाडांनी भाजपवर केलाय.
मराठी साहित्यात म्हटलं एका क्षणाची पत्नी अनंत काळाची माता असते. त्या मातेबद्दल असं लिहिणं हे कुठल्या कुठल्या माणसाला मान्य आहे? यांना माझ्या हातनं चूक झाली त्याबद्दल मी जे काही बोलायचं ते बोललो. आंबेडकरी जनतेची, आंबेडकरी जनता म्हणजे आंबेडकरी जनता नाही, आंबेडकरांवर प्रेम करणारे समाजातल्या सर्व स्तरावरती माणसं आहेत, त्या सगळ्यांची माफी पण मागितली. कोश्यारींनी माफी मागितली होती का जेव्हा ते महात्मा फुलेंबद्दल बोलले होते? चंद्रकांत पाटलांनी माफी मागितली होती का जेव्हा ते शिवाजी महाराजांबद्दल बोलले होते?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्याची गरज काय होती? मग लावला तर तो फाडला का? आंदोलन बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधातलं होतं का? जितेंद्र आव्हाड यांचं कृत्य हे बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या अनुयायांना आणि विचारांना एका अर्थाने ठेच पोचवणार आहे.
हा अपमान आहे, संविधान निर्मात्याचा अपमान आहे आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची विटंबना ही आमदार जितेंद्र आव्हाडांची मोठी चूकच आहे. त्यांच्यासारख्या नेत्यानं अतिउत्साह टाळून भान राखून आंदोलन करायला हवंय. जितेंद्र आव्हाडांनी याबाबत दोनदा माफी देखील मागितली आहे. त्यामुळे आता भाजपनं हा वाद थांबवावा हीच अपेक्षा. Bureau report, Pudhari news.